नमस्कार माझ्या सगळे मित्र व आमच्या फॅमिलीला, तुमचं परत एकदा स्वागत आहे आमचं शोरूम Raj enterprises मध्ये, जे की स्थित आहे ज्ञानेश्वर माऊलींच्या पायथ्याशी व तसंच शनी शिंगणापूर जवळील सर्व प्रसिद्ध गाव newasa मध्ये. मी आपला मित्र निखिल आपल्यासाठी घेऊन आलोय आज एकदम पॉश अशी ब्राऊन डस्टर, जिथे की 2013चं मॉडेल आहे व तसंच डिझेल इंजिन आहे. ओनर फक्त फर्स्ट आहे मित्रांनो आणि 85 PS मध्ये गाडी आहे. म्हणजे गाडी आपल्याला ऑन रोड कमीत कमी 18 ते 23 पर्यंत ॲव्हरेज देणारच. चला, आपण आतले फीचर्स बघूया. तसंच तर गाडीच्या फीचर्स मध्ये आपण इंटेरियर मध्ये, अरे बाप, इतकी मस्त अशी पॉवर स्टेअरिंग आपल्याकडे अवेलेबल आहे. तसंच गाडीचे किलोमीटर एकदम जेन्युन टू जेन्युन आहे, आपण बघू शकतात. तसंच गाडीमध्ये एकदम पॉवरफुल एसी, त्यानंतर म्युझिक सिस्टीम एकदम मस्त आहे. तसंच गाडीच्या इंटेरियर मध्ये कुशन्स आपण बघू शकतात, ओरिजिनल टू ओरिजिनल कंडिशन मध्ये कुशन्स आहे. फक्त येणे आणि गाडी घेऊन जाणे, एकदम प्रॉपर अशा कंडिशन मध्ये आपले डस्टर आहे. तसंच आपण इथं बघू शकतात, फोर पॉवर विंडोज एकदम पॉश कंडिशन मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. आपण बघू शकता मित्रांनो, तुमची फॅमिली ट्रिप, बिझनेस ट्रिप, कोणत्याही प्रकारची एकदम मस्त ट्रिप, इतका लार्ज असा डिक्की स्पेस आपल्याकडे अवेलेबल आहे. आता डस्टरचा डिक्की स्पेस नो कॉम्प्लिमेंट्स, एक नंबर डिक्की स्पेस आहे, चेक करा. तसंच तर मित्रांनो, आपण बघू शकतात, आपला सिबिल स्कोरही चांगला लागेल. जर सिबिल स्कोर चांगला नसेल तर प्लीज येऊ नका आणि जर तुमचा सिबिल स्कोर चांगला असेल तर तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड, दोन फोटो, चार चेक, उतारा घेऊन या व आपली गाडी घेऊन जा. तर आपण मित्रांनो बघू शकतात, आपण गाडीची ऑफर डिकोट केली 4,21,000 रुपये. पण जर तुम्ही आमचे टेलिग्रामचे फॉलोअर असाल, आहात ना नक्की, तर तुम्हाला गाडीची किंमत फक्त 4,11,000 रुपये. भावांनो, नक्की या आमच्या शोरूमला Raj enterprises मध्ये, तुम्हाला गाडीची किंमत 4,11,000 रुपये मध्ये गाडी भेटून जाईल. व तसंच भावांनो, आमच्या ऑफरमध्ये तर तुम्हाला माहितच आहे, तुमच्याकडे दुचाकी, तिचाकी व चारचाकी असेल तर ती आम्ही एक्सचेंजही करून टाकू. भावांनो, गाडी खूप मस्त आहे. तुम्हाला जर गाडी आवडलीच असेल, तशी दुसऱ्यालाही आवडणार ना, तर नक्की आमच्या नंबरला कॉल करा, 9422472484 व गाडी घेऊन जा.